शेतकरी मित्रांनो, आपण इथं सीलेक्शन फोर मोठा काबुली हा हरभरा बघत आहात आणि हा हरभरा आत्ताच आपण इथं काढून टाकलेला आहे, आपण बघू शकता. आणि या हरभऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आत्ता इथं साधारणतः अर्धा तास झाला असेल काढला आपण. आणि हा आहे फुले कृपामधून सीलेक्शन केलेला डॉलर हरभरा सीलेक्शन फोर आणि आपण सीलेक्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे, हे बघा. आणि त्यातून हा मोठा मोठा दाणे काढून जास्त फांद्यावाले काढून तयार केला आहे. तर या हरभऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, इथं दाणे जाड आहेत, परंतु मशीनने थोडं फुटफाट केल्यामुळं आपल्याला हे पूर्ण चार वेळ फिल्टर करावं लागेल, कारण पहिल्या फिल्टरमध्ये याला फुटके दाणे, माती, काडी, कचरा सर्व काढावं लागेल. दुसऱ्या फिल्टरमध्ये बारीक दाणे बाजूला काढावं लागेल आणि तिसऱ्या फिल्टरमध्ये फक्त एक साईजचा जो मोठा जाड दाणा असतो तो जाड दाणाच या साईजचा आपल्याला बाहेर काढावा लागेल, या साईजचा. आणि नंतर मग त्याच्यावर आपण आपली प्रक्रिया करावी लागेल चार महिन्याची. जी प्रक्रिया आपण करतो त्या प्रक्रियेचं नाव म्हणजे ती प्रक्रियाच वेगळी करतो आपण. त्या प्रक्रियेमध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिने आपण याच्यावर याला ताकदवर बनवतो, बलवान बनवतो, ज्यामध्ये याची उगवणशक्ती पहिले तपासल्या जाते आणि त्याच्यानंतर आपण तीनपट उत्पादन क्षमता वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, ह्या सर्व गोष्टी चार महिने एका खोलीमध्ये पॅक करून आपण याच्यामध्ये भरवतो. तर त्याच्यानंतर याचं उत्पादन क्षमता हे भरपूर हो वाढते, तीनपट उत्पादन क्षमता वाढते. तरीही आता यावर्षी आपण नऊ दिवस याच्यामध्ये पाऊस होता पेरणीनंतर आणि एकरी आपण पन्नास किलो पेरला होता दीड फूट अंतराने आणि याच्यावर नऊ दिवस पाऊस असल्यामुळं हा पूर्ण जळाला होता, काही मरायला होता, पिवळा पडला होता, तरीही आपण हा ठेवला. कारण कसं काही भागात थोडाफार पतला, कुठं जळ कुठं मर असं चालू होतं, त्यामुळं आपण यावर्षी काहीही असो ठेवायचा म्हणल्यामुळं आपण ठेवलाच. आणि याला सुरुवातीला डी ए पी एक गोणी आणि त्याच्यानंतर दहा किलो अंकुरचं वसुंधरा, मायक्रोन्यूट्रन, दहा किलो सल्फर आणि अडीच किलो वर्टाको एकरी दिलेला आहे. नंतर काही दिलं नाही, परंतु फवारे भरपूर झाले. पुन्हा युरिया एक एक गोणी फेकला, भरपूर पाऊस आल्यानंतर अवकाळी नऊ दिवसाचा अकरा दिवसाचा, तरीही आपण हा ठेवला आणि याचं उत्पादन यावर्षी बघायचं होतं किती होते ते. तर हा दीड फूट अंतराने पेरला होता पन्नास किलो. तर हे तीन एकर क्षेत्र आहे. तीन एकरामध्ये आपल्याला इथं उत्पादन जर म्हणता तर आपल्याला बघा इथं जे कट्टे आहेत तर हे तीन कट्टे फक्त हे कमी कमी आहेत. म्हणजे हा असेल च समजा पन्नास किलो असेल, हा चाळीस किलो असेल आणि हा तीस किलो असेल, बाकी सर्व साठ साठ किलोचे कट्टे आहेत. तर आता आपण सुरुवातीला कट्टे बघूया. तर सुरुवातीला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस कट्टे आहेत. तर हे सगळे चौतीस कट्ट्यापैकी फक्त तीन कट्टे आपल्याला कमी कमी आहेत. तर आपण इथे एखादा कट्टा कमी धरू, तेहतीस कट्टे धरू, साठ साठ किलोचे तेहतीस कट्टे झाले आहेत. तर तेहतीस कट्टे साठ साठ किलोचे आहेत, तर उत्पादन आपल्याला सरासरी तेहतीस कट्टे जर म्हणलं साठ साठ किलोचे तर सायंत्रिक अठरा म्हणजे आपल्याला इथं अठरा क्विंटल ते म्हणजे वीस क्विंटल उत्पादन तीन एकरात झालं. तर वीस क्विंटल उत्पादन तीन एकरात म्हणजे एकरी आपल्याला इथं हा सहाचा उतार आलेला आहे, सायंत्रिक अठरा, म्हणजे एकरी फक्त सहा क्विंटलचा उतारा. का कशामुळं? तर हे फक्त अवकाळी पावसामुळं आणि झाडाची मेलेली संख्या आपण ठेवू शकलो नाही व्यवस्थित, त्यामुळं. म्हणून कुठ कधीही पाऊस पडला तर यासाठी आपल्याला इथं कधीही हरभराची मर जास्त असेल तर त्याला पूर्ण मोडून टाकायचं, पुन्हा पेरायचा, दाट संख्या ठेवायची आणि आपला ॲव्हरेज वाढवायचा. हे सगळ्यात महत्त्वाचं. हे इथून आपण आता या हरभऱ्यापासून शिकलेलो आहोत. तर बघा इथं आता हे फक्त आपल्याला वीस क्विंटल हरभरा झालेला आहे. किती? तीन एकरमध्ये, म्हणजे सायंत्रिक अठरा आपल्याला फक्त सहा क्विंटलचा उतारा इथं आलेला आहे. हे बघा, फक्त संख्या कमी असल्यामुळं. आणि कारण कसं, इथं जो मेला होता हरभरा तो आपण पन्नास पन्नास किलो एकरी म्हणजे दीड क्विंटल तीन एकरात टाकला होता, परंतु इथं ते सर्व आपलं फेल पडलं अवकाळी पावसामुळं. आणि इथं एकरी फक्त तीस किलो किंवा पस्तीस किलोच हरभरा शिल्लक राहिला होता. पंधरा किलो आपला हरभरा पूर्ण जळून गेला होता पावसामुळं. त्यामुळं संख्या व्यवस्थित पाहिजे, आवश्यक आहे. हा आहे सीलेक्शन फोर मोठा काबुली. त्यामुळं याला अति पावसामुळं मर लागली होती, त्यामुळं संख्येशिवाय ॲव्हरेज येत नाही, आवश्यक आहे ती संख्या. तर आपल्याला या सीलेक्शन फोरमध्ये ॲव्हरेज काबुलीमध्ये कमी आलेला आहे.